काल रात्री झालेल्या पावसामुळे आज पाचोरा शहरातील हिवरा नदी पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेले आहे. आपण बघू शकतात, पाचोरा शहरातील मध्यवर्ती भागात कृष्णापुरी बाहेरपुरा भागातील हिवरा नदी पूल. या ठिकाणी हवामान खात्याने ज्या पद्धतीने सूचना दिल्या होत्या की शनिवार 27 तारखेपासून 30 तारखेपर्यंत पाण्याचा अंदाज आपल्याला मिळाला होता, त्याच पद्धतीने काल सकाळपासून पावसाची सुरुवात झाली. पाचोरा शहरात पण भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे. आज सकाळी पहाटे 6 वाजेचे हे दृश्य आहे. आपण बघू शकता पाचोऱ्यातील हिवरा नदी पूल, पाचोरा शहरातील हे दृश्य. वातावरण कसं पूर्ण ढगाळमय आहे आणि सर्व शहरातील परिसर हा पाण्याने पूर्ण आपण बघू शकतात. सर्व बिल्डिंग या पाण्याच्या ओल्या झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पाचोऱ्यात हिवरा नदी पात्रात पाणी आले आहे. हवामान खात्याचा अंदाज आजच्या या टेक्नॉलॉजीमध्ये अगदी परफेक्ट ठरतो आहे. आपण बघतोय AI technology बऱ्याचशा ॲप्लिकेशनमध्ये गुगलच्या हवामानच्या अंदाजानुसार पाण्याची काल सांगितल्याप्रमाणे सुरुवात झाली आणि त्या प्रमाणामध्ये पाणी देखील आलेलं आहे. आणि हा कालपासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे पाचोरा शहरात व परिसरात आणि अजूनही आभाळ पूर्ण भरलेलं आहे. आपण बघू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.